देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत होमिओपॅथिक उपचार शिबिराचे आयोजन भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा यांनी केले होते. सध्याची पावसाची परिस्थिती बघता साथीच्या रोगाला मोठ्या प्रमाणात नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. त्याच परिस्थितीला अनुषंगून नागरिकांचा उपचार वेळच्या वेळी व्हावा म्हणून हा अतिशय उत्तम उपक्रम अतिशय पाऊस असताना देखील कामगार मोर्चाकडून मोफतरित्या राबविण्यात आला. हा उपक्रम नागरिकांच्या सतर्कतेसाठी प्रत्येक ठिकाणी राबविण्यात यावा असे कामगार मोर्चाकडून आवाहन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन भाजपा कामगार मोर्चा उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस व्यंकटेशजी मोरे आणि भाजपा कामगार मोर्चा नाशिक शहराध्यक्ष हेमंत जनार्दन नेहते व डॉक्टर सुनीता जैन यांच्या हस्ते पार पडले. यावेळी तपोवन मंडळ कामगार मोर्चा अध्यक्ष राहुल पंडित, कामगार मोर्चा उपाध्यक्ष भूषण पाटील व सर्व कामगार मोर्चा मंडळ पदाधिकारी उपस्थित होते.